डोंगर तिठा म्हणजे विलिय तिठा असं म्हणतात त्याला. या विलिय तिठ्यावर नेहमीच हे एवढी गुरं असतात या ठिकाणी. बघा किती गुरं आहेत बघा. सर्व वाहन चालकांना, वाहनधारकांना मी आवाहन करेन की या बाजूला किंवा या मार्गावरून तुम्ही येत असाल, स्टेट हायवे आहे जे हातिवले जैतापूर, आणि ह्या डोंगर तिठ्यावरती एवढी गुरं नेहमी असतात. जर तुम्ही या मार्गावर येत असाल तर अत्यंत सावधगिरीने या. प्रशासन काय याच्यावर कारवाई करणार नाही आणि ही गुरं ज्या मालकांची आहेत ते मालक त्यांना कधीच नेत नाही, असं उन्हाळ सोडून दिलं असं यांचं काम करून घेतात, उपयोग करून घेतात आणि अशी मोकाट सोडलेली असतात. हे बघा किती आहेत ते बघा रस्त्यावरती, पूर्ण रस्ता ब्लॉक केलेला आहे. आणि या गुरांमुळे अपघात सुद्धा अनेक वेळा झाले आहेत या मार्गावर, पण प्रशासन मात्र याच्याकडे अक्षरशः दुर्लक्ष करतंय, डोळेझाक करतंय. एवढ्या मोठ्या प्रमाणावर इथे ही मोकाट गुरं असतात रस्त्यावरती आणि या महामार्गावर बऱ्याच वेळा ही गुरं आपल्याला दिसतात. आपण बघायचं आणि आपले काम करून गाडी बाजूला करून निघून जायचं, बाकी आपण काय करू शकत नाही.
दोनच दिवसांपूर्वी मी रत्नागिरी रेल्वे स्टेशन परिसराचा व्हिडिओ देखील अपलोड केला आहे, तो सुद्धा माझ्या चॅनलवरती आहे. शासनाने, प्रशासनाने किंवा स्थानिक लोकप्रतिनिधींनी यावर गंभीरपणे विचार करणं गरजेचं आहे. अनेक गुरांचे अपघात होत आहेत, अनेक वाहनांना सुद्धा याचा धोका होतोय, त्यामुळे गंभीरपणे याचा विचार करणं गरजेचं आहे. आपण देखील या विषयावर गप्प बसून चालणार नाही. या विरोधात किंवा याविषयी आवाज उठवणं गरजेचं आहे किंवा जे आवाज उठवत आहेत, प्रयत्न करतायत त्यांना साथ तरी देणं गरजेचं आहे.